नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक खूप आनंदाची बातमी आहे की बऱ्याच ठिकाणी आता तालुकास्तरीय कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन आयोजित करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आपल्या चॅनलवर आपण आर्णी येथील पशु प्रदर्शन पाहिलं. त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या जातीचे पशु पाहायला भेटले आणि तसंच एक प्रदर्शन सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. याच्यामध्ये त्या भागातील शेतकऱ्यांनी विविध फळपिके, भाजीपाला आणि इतर आपल्या शेतातले पीक जे आहे त्याचे प्रात्यक्षिक या ठिकाणी स्टॉलच्या माध्यमातून मांडलेले होते. तर या ठिकाणी आपले म्हणजे आमचे मार्गदर्शक तथा मित्र राजेश काटोले सर, राहणार मंगरुळपीर, आणि ते स्वतः किचन गार्डनबद्दल खूप जास्त काम करतात. तर त्यांच्याकडे आपण किचनमध्ये, घराच्या परसबागेमध्ये, किचन गार्डनमध्ये भरपूर अशा भाजीपाला, फळे आणि इतर पिके आपण उगवू शकतो, हे त्यांनी स्वतः सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यांचा स्टॉलसुद्धा या ठिकाणी होता आणि या ठिकाणी त्यांनी आपण घरी कुठल्या कुठल्या भाज्या, विविध जातीचे फळं आणि इतर पिके किचन म गार्डनमध्ये लावू शकतो, त्याचे बियाणे त्यांच्याकडे उपलब्ध करून दिले होते या स्टॉलमध्ये.
मी तुमचे ते हे घेतलंय.
तर राजेश सरांचा मोबाईल नंबर मी वर स्क्रीनवर दिलेला आहे आणि आपल्यापैकी जर कुणाला त्यांच्याकडे असलेले बियाणे आणि फळांची झाडे, रोपं, कलमा आणि इतर पिकाचे बियाणे जर पाहिजे असेल तर सरांना नक्की कॉल करा. हे बघा, हे सरांचा स्टॉल आहे आणि या ठिकाणी सरांनी त्यांच्याकडे असलेली सीड बँक या ठिकाणी आणून मांडलेली मांडलेली आहे.
तुमचीच घ्यायची का?
याच्यामध्ये त्यांच्याकडे विविध जातीचे बियाणे आणि ते स्वतः सेंद्रिय पद्धतीने ही शेती सर्व करतात. आपण जर सरांना कॉल केला तर आपल्याला सेंद्रिय शेतीबद्दल सर्व माहिती भेटेल आणि त्यांच्याकडे असलेले जे बियाणे आहे ते सुद्धा आपण मागवू शकता. अतिशय कमी भावामध्ये घरपोच आपल्याला बियाणे संपूर्ण भारतात कुठेही भेटतील.
लावले तिनं लय फास्ट घेतलं.
धन्यवाद.